बाबासाहेबांना आजही फक्त एका जातीपुरता मर्यादित पाहिलं जातं याचं कारण काय? कोणी त्यांच्याबद्दल लिहिलं, स्टेटस ठेवलं तर तो जयभीमवाला असणार हे आपल्या मनात पहिलं येतं असं का? आंबेडकरांनी त्या काळी स्पृश्य किंवा वरच्या जातीच्या मानल्या जाणाऱ्या असंख्य लोकांचा विरोध पत्करून अल्पसंख्याक, दलित, अस्पृश्य अशा संपूर्ण राष्ट्राच्या लोकांचा विचार केला तो याचसाठी? एवढेच नव्हे तर कामगार मंत्री असताना जे नियम कायदे त्यांनी अंमलात आणले ते काय फक्त एकाच जातीपुरता होते? भारताची घटना निर्माण करण्यासाठी जेव्हा घटना समिती स्थापन करण्यात येणार होती तेव्हा याच महाराष्ट्रातून त्यांना राजकारणाचा विरोध झाला. म्हणजे ज्या प्रकारे छत्रपतीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या राजकारणाला बळी पडले असा इतिहास महाराष्ट्राचा. तरीसुद्धा बाबासाहेब त्या समितीचे अध्यक्ष झाले. ते बंगाल प्रांतातून तिथे कोणी महार नसताना सुद्धा निवडून आले. घटना तयार केली ती राष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, हितासाठी. मग तरी सुद्धा ते एका जातीचे का? असो, असे जर विचार या राष्ट्रात शेवटपर्यंत राहणार असतील तर भारताचे स्वातंत्र्य धोक्यात आहे असे म्हणावेला वावगे ठरणार नाही. कारण बाबासाहेबांनी तेव्हा सांगितले होते, नेते हे लोकांच्या सेवेसाठी निवडून द्या, त्यांची पूजा करून त्यांना देव बनवू नका. परंतु या राष्ट्रात जातीमध्ये अडकून अंधभक्त होऊन नेत्यांची व्यक्तिपूजा केली जाते हे दुर्दैव.